गेळेगावच्या कबुलायतदार गावकर प्रश्नासंदर्भात शासन निर्णय होऊनही जिल्हाधिकारी जागा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहेत. या विरोधात माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण छेडले आहे. या उपोषणाला सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष, भाजप जिल्हा उपाध्यक्ष संजू परब व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी सभापती रवींद्र मडगावकर, पंकज पेडणेकर यांनी उपस्थिती दर्शवत पाठिंबा दर दिला. यावेळी गेळे सरपंच सागर ढोकरे, उपसरपंच विजय गवस, तुकाराम बन, देवसू सरपंच रुपेश सावंत, श्रीकृष्ण गवस, मनीष परब आदीसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
कोण म्हणतोय देणार नाही? श्रीदेव रघुनाथ महाराज के! गेळगावच्या एकजुटीचा, गेळगावच्या एकजुटीचा. अरे कोण म्हणतोय देणार नाही? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, गेळगावच्या एकजुटीचा.
तालुक्यातील गेळे हे एक अ, पर्यटनदृष्ट्या अतिशय पर्यटनाची राजधानी असलेलं समृद्ध असं गाव आहे. कावळेशेतचा अ, सुंदर असा वॉटरफॉल हा तुमच्या समोर येईल ज्यावेळी गेळेगावाचं नाव घेईल त्यावेळी. याचं काबुलायतदारचा जी आर हा मागील वर्षी झाला. त्याच्यानंतर अ, सन्माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्णपणे ह्याचा अभ्यासू असा एक अ, अहवाल survey number to survey number वाटप हे संपूर्ण तयार करण्यात आलं. साहेबांनी निर्देश देऊनही अ, जिल्हाधिकारी अ, त्याची अंमलबजावणी करण्यात टाळाटाळ करतायत. त्याच्यासाठी अ, हे आमरण उपोषण आम्ही पुकारलं.
नेमकं कोण करतंय?
नेमकं त्यांना काय अडचण आहे हे त्यांना माहिती असावी आणि ते आम्हाला तसं त्यांनी काही सांगितलं नाही, पण ते नेहमी भावनिकदृष्ट्या त्या गोष्टीमध्ये बोलतात, शेतकऱ्यांच्या पाठ बाजूला तसं बोलतात, पण शेत पण अंमलबजावणी त्याची करत नाही. न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे, कारण की ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे अत्यंत अभ्यासू आहेत आणि त्यांनीच मार्गदर्शन केल्यामुळे हे संपूर्णपणे आमच्या समोर आज चित्र उभं राहिलं आहे. त्यामुळे न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. माननीय पालकमंत्री महोदयांचा आवेश आणि तळमळ समजेल की त्यांनी काय का असं म्हटलं ते की तीन तीन मुख्यमंत्री, त्यांचं वाक्य आहे की तीन तीन मुख्यमंत्री बदललेले मी बघितलेत, आता चौथा मुख्यमंत्री शपथ घेण्याची तुम्ही वाट बघतायत का? हे त्यांनी म्हणजे एवढं सगळं असूनही निगरगट्टपणे जर प्रशासन हे करत नसेल, जिल्हाधिकारी, हे बघा पॉवर्स त्यांच्याकडेच दिलेले आहेत, डेलिगेट त्यांना केलेले आहे, त्यामुळे त्यांनीच केलं पाहिजे ते. त्यांच्यासाठी त्यांच्या विरोधात आम्ही इथे बसलो आहोत.
न्यायहक्कासाठी आमरण उपोषणास बसलेले सन्माननीय माझे मित्र संदीप गावडे, माझे मित्र रवींद्र मडगावकर आणि व्यासपीठावर उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी, मी गेली अनेक वर्ष राजकारणात सक्रिय आहे आणि आंबोली गेळेचा जमिनीचा प्रश्न ते अनेक वर्ष ऐकतोय. सगळेच जण नेते मंडळी आश्वासन देत आहेत, पण काम काय होत नाही. मी सुद्धा बऱ्याच वेळा प्रांत अधिकाऱ्याची उपोषण झाली या जमिनी संदर्भात, मी अनेक वेळा भेट दिली, पण त्याच्यातनं काही निष्पन्न झालं नाही. आणि या अटीतटीच्या लढतीसाठी संदीप गावडे आणि समस्त तुम्ही बसलेल्या, मला असं वाटतं की जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही किंवा ठोस आश्वासन मिळत नाही किंवा तारीख मिळत नाही, तारीख नुसती तारीख पे तारीख नको, म्हणजे जमिनी कधी देणार ही तारीख मिळत नाही, तसं लिहून मिळत नाही, तोपर्यंत संदीप गावडेंनी असंच इथं उपोषणास बसावं. आणि मला नक्की खात्री आहे पाटेकरांच्या कृपेने संदीप गावडेच्या उपोषणाला नक्कीच यश येईल असं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. आणि मला एवढं वाटलं नव्हतं की एवढे सगळे बंधू आणि भगिनी इथं सपोर्टाला असतील. रात्री संदीप गावडेंचा फोन आला आणि मी बातमी पण वाचली होती की उपोषणाला बसतो. मी तेव्हा ते सांगितलं त्यांना काय आम्ही निश्चितपणे येऊ. आणि बरं वाटलं की सगळेजण परत मागच्या वेळी आश्वासन सगळ्यांना वाटलं होतं की जमिनी मिळतील, पण मला वाटतं पाच सहा महिने झाले तरी अजून काहीच नाहीये. पण आता निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल असं मला या ठिकाणी वाटतं. मी संदीप गावडे यांना उपोषणाला बसल्याबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या मागण्यांसाठी आपण या ठिकाणी आज या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी आरंभलेलं आहे. कालच संदीप गावडे म्हणाले की गेळेवासियांचं आमरण उपोषण आहे, आपण पाठिंबा द्यायला या. म्हणूनच आज या ठिकाणी मंडल अध्यक्ष या नात्याने या आपल्या पाठी आपल्या या आंदोलनाला, उपोषणाला या ठिकाणी मी माझा पाठिंबा देतोय. आणि अनेक वर्ष आपण यासाठी झगडत आहात. अनेक आपण या कलेक्टरांच्या कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून असेल, प्रांत साहेबांच्या माध्यमातून, तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून असेल, अनेक ठिकाणी आपण निवेदनं दिली. परंतु ज्यावेळी निवेदनं देऊनही काही होत नाही त्यावेळी शेवटचा मार्ग असतो आपण हा जे काय आपण या ठिकाणी आमरण उपोषण या ठिकाणी आरंभलेलं आहे. निश्चितपणाने आपल्या या संपूर्ण गेळे गावाची एकी आणि आजची एकजूट पाहिली तर निश्चितपणाने आपल्याला या ठिकाणी आपल्या आंदोलनाला निश्चित यश मिळेल अशा पद्धतीचे या ठिकाणी मला वाटतं. निश्चितपणाने तुमच्या या आंदोलनाला या ठिकाणी मी संपूर्ण आंबोल मंडळाच्या वतीने मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आणि आपल्याला शुभेच्छा व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे अ, रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. आणि मला विश्वास आहे की नक्कीच अ, ते ह्या विषयाला त्या ठिकाणी चालना देतील आणि सोडवतील. आणि या सगळ्या सोडवणुकीमध्ये जर त्या ठिकाणी आमचं सहकार्य लागत असेल तर आमचं त्या ठिकाणी या ग्रामस्थांना त्या ठिकाणी पाठिंबा आहे. हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे आणि म्हणून जे शासनामध्ये आहेत, जे जबाबदार आहेत, त्यांनी हा प्रश्न तातडीने त्या ठिकाणी सोडवावा. कारण एवढ्या मोठ्या संख्येनं ओरस सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी गेळे गावातले किंवा त्या परिसरातले सर्व शेतकरी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत आणि यामुळे प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा. खरं तर माझे सगळे सहकारी या ठिकाणी संजीव परब आहे, आमचे म्हणजे सगळेच भारतीय जनता पार्टीतले त्या भागातले सगळे तालुक्यातील या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी आहेत आणि म्हणून हा प्रश्न तातडीनं सरकारने सोडवावा अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि गेल्या अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे आणि अशा प्रकारच्या या प्रश्नांना जर न्याय मिळाला तर जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला त्या ठिकाणी या निमित्तानं न्याय मिळेल आणि म्हणून पुन्हा एकदा पाठिंबा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामस्थ एकजुटीचा, गेळे ग्रामस्थ एकजुटीचा, गेळे ग्रामस्थ एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? जमीन आमची हक्क नाही कुणाच्या बापाची, जमीन आमची हक्काची. अरे जमीन आमची हक्काची, जमीन आमची हक्क. सर्व एक ग्राम गेळे ग्रामस्थ एकजुटीचा, गेळे ग्रामस्थ एकजुटीचा. धन्यवाद.